मंडळी, आजची रेसिपी आहे कोबीची भजी. ही भजी खूप टेस्टी व बनवायला एकदम सोपी आहेत. ही भजी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी एकदम परफेक्ट मॅच आहेत चहासोबत. चला तर मग पाहूयात याची रेसिपी. एक वाटी बेसन पीठ, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा छोटासा तुकडा, उभा पातळ चिरलेला कोबी आणि कोथिंबीर आपल्याला लागणार आहेत कोबीची भजी बनवण्यासाठी. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण घ्यायचे आहेत लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे व हे मिक्सरच्या सहाय्याने एक आले लसूणची जाडसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये आपण घेतलेलं आहे बेसनचं पीठ, त्यामध्ये आपण घालायचं आहे कोबी, आले लसूणची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचे हळद, दोन चमचे लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आपण त्यामध्ये घालणार आहोत ओवा. ओवा चांगला हातावरती रगडून घ्यायचा आहे व त्यानंतर मिश्रणात टाकायचा आहे. आता त्यामध्ये पाणी घालून आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून आपण त्यापासून भजी बनवणार आहोत. हे मिश्रण आता आपण व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे दहा मिनिटे तसेच झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून कोबी मऊ पडेल व भजी छान होतील. आता गॅसवरती कढईमध्ये तेल तळण्यासाठी तापत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आता आपलं चांगलं भिजलेलं आहे व त्यामुळे आपली भजी व्यवस्थित तयार होणार आहे. तुम्ही इथे असे हाताच्या सहाय्याने भजींना गोळ्याचा आकार द्यायचा आहे व कढईत तेल तापल्यानंतर तळायला सोडायचं आहे. एका पाठोपाठ एक भजी तुम्ही कढईमध्ये तळायला सोडायची आहेत. ही भजी तयार व्हायला म्हणजे भाजायला कमीत कमी पाच मिनिटे एका साईडला अशी दहा मिनिटे लागतात. पाच मिनिटानंतर ही भजी एका साईडने दुसऱ्या साईडला परतवून घ्यायची आहेत.
ही भजी खूप टेस्टी व अत्यंत जलद गतीने तुम्ही बनवू शकता. संध्याकाळच्या टायमिंगमध्ये हा नाश्ता तुम्ही प्रिफेर करू शकता. आता आपली भजी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली जात आहेत. आता तुम्ही पाहू शकता भज्यांना एक छान गोल्डन कलर आलेला आहे. आता ही भजी तयार झालेली आहे, ती तेलाबाहेर काढायची आहेत. अशाच पद्धतीने मी सगळी इतर भजी बनवून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता भजी किती छान अशी कलरने छान तयार झालेली आहेत. तुम्ही ही भजी हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. ही भजी खूप क्रिस्पी व आतून तशीच मऊ होतात, त्यामुळे खूप टेस्टी लागतात. आले लसूण पेस्टमुळे ह्या भज्यांना खूप छान टेस्ट येते. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ, ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.